तुम्हाला आठवतं का आपण ही कोंबडी बसवलेली? घरच्या तलंगाची अंडी घालून कोंबडी बसवली होती. तर कोंबडीने पिल्लं काढून बाहेर येऊन बसली कोंबडी. 2 दिवस झालं पिल्लं काढत होती. काल मी बाहेर गेलेली, त्यामुळे मी काही लक्ष दिलं नाही. आ पिल्लं बघते की किती निघली, किती अंडी राहिली. तर 15 अंड्यातनं 3 अंडी गंदी राहिली बघा. ही अशी सोडून देते कोंबडी, ज्या अंड्यातून पिल्लं निघत नाहीत ती. आणि <laughs> लक्ष दिलं नाही तर एका पिल्लांना घेऊन बाहेर आली. 3 अंडी गंदी निघलेत म्हणजे आपली 12 पिल्लं निघल्या ते. ए सरक ग बाई, थांब मोजू दे. हां, 12च आहेत. हे बघा, अशी छोटी अंडी असतील ना तर अशी छोटी पिल्लं निघतात. साईज बघा त्या पिल्लांची आणि ह्या पिल्लाची कशी कमजोर निघतात थोडीशी. चालली फिरायला घेऊन पिल्लांना. तर ही 3 अंडी खराब निघलेली ह्याच्यात बघूया आपण. ह्यात आहेत बरं का पिल्लं, पण ही मुर्दी काय म्हणतात ती मेलेली पिल्लं आहेत ह्याच्यात, मुडदूस. तर कोंबडी आपली तिकडे शेडमध्ये आणि मी इकडे अंडे आणलेत फोडायला. तुम्हाला दाखवते. मला माहिती आहे, मी नेहमी बघते, पण आज तुम्हाला दाखवण्यासाठी मी आणले तिकडं अंडी. फेकून देतो आम्ही ही अंडी खरं तर. हे अंड हे बघा, घोळायचं राहिलेलं आहे बरं का तिच्याकडून हे अंड विसरून, म्हणून हे असं मूस तयार झाली पण पिल्लू तयार झालं नाही. हे बघा, अर्ध पिल्लू तयार झालेले. परत तिच्याकडनं हे अंड घोळायचं राहिलं. चोच बीज कशी तयार झाली त्याला. तर हे दुसऱ्या अंड्यात बघूया. अशी हात भरला, ह्याच्यात काहीच नाही तयार. अशी हात भरला परत एकदा. ह्याच्यात पण काही नाही. ह्या अंड्यामध्ये पण एकच अंड, म्हणजे तिच्याकडनं अर्ध घोळण्यात आलं आणि अर्ध राहिलं तसंच. आणि 2 अंडी गंदी निघली आपली. आणि ही अजून एक कोंबडी खुडूक बसली. ही पण जागा धरून बसली बघा बरेच दिवस झालं. ही पण पिल्लं काढायसारखी चांगली. ही पण तलंगच आहे. <laughs> तलंग असली की अंडी कमी घालायला लागतात जरा, ती लॉस होतं थोडंसं. दिसते का कोंबडी? मशीनवर अंडी घालत होती, इथंच बसली खुडूक. पण तिला मला अंडी भेटना झाली तिला बसवण्यासाठी. आता बघेल अंडी मी आणि तिला बसवेल. अंधारात दिसत नाही, माझी सावली पडल्यावर काळी ना कोंबडी.
बघितलं कोंबडीची पिल्लं, कोंबडीची अंडी, खराब झालेली अंडी, कोंबडी. म्हणजे काय झालं माहिती आहे का, काल मला सगळी अंडी काढायची होती. कालच मी विचार केला होता की सगळी अंडी त्याच्यातली काढते, पण मी बाहेर जाणार होती आणि मला जायला उशीर झाला होता ऑलरेडी, म्हणून मग मी त्या कोंबडीकडे गेलीच नाही. पण तिने ती अंडी सोडून दिली आणि पिल्लं घेऊन बाहेर निघाली. तर मी ही 3 आठवडे झालं कोंबडी बसवली होती. कोंबडी बसवताना पण व्हिडिओ काढला होता मी. आणि त्यानंतर मी एकही दिवस ती कोंबडी चरायला सोडली किंवा परत नेऊन कोंडली असं कधीच केलं नाही. तो तुटका फुटका झाप होता, त्याच्यातूनच कोंबडी बाहेर यायची, खायची प्यायची चारा पाणी आणि परत जाऊन बसायची. तर मी अशा पद्धतीनेच कोंबड्या बसवते. आणि अजून एक कोंबडी आहे, पण तिच्यासाठी आता अंडी नाही आहेत. सकाळ झालेली छान आणि ऊन वर आले. आंघोळ व्हायची माझी अजून. आत्याबाई आल्या दुधाला. काल संगोबाला गेलतो आत्या.
होय.
पोरी म्हणल्या शिळी जत्रा आहे, शिळी जत्रा आहे, आणि कशाचं काय तिथं कुत्रं सुद्धा नाही.
काल असतं बाई कवा, ती दिवशी असतं दुसऱ्या दिवशी.
महाशिवरात्रीला पोरी म्हणल्या 2-3 दिवस पुन्हा असती जत्रा अजून शिळी.
नाही, दोन दिवस असती, शिवरात्री दिवशी आणि दुसऱ्या दिवशी.
आणि काल जर गेलोय तर पण दर्शन लय भारी झालं. म्हणजे आतमध्ये जाऊन दर्शन कवा घेतलंच नव्हतं मी. आणि काल गेल्यावर असलं मस्त दर्शन झालं आतमध्ये. काय ती एवढे मोठे मोठे शिवलिंग ठेवलेली पिंडी तिथं केवढ्या मोठ्या मोठ्या इथं.
हाय का?
आणि ती पिंडीमध्ये नाही का मूर्ती आहे शंकराची, भारी वाटलं बघून. सगळीकडे व्यवस्थित फिरायलाही मिळलं, पण बाजार काय बघायला मिळलं नाही, जत्रा कुठली बघायला मिळली नाही.
बाजार नाही, दोनच रोज असतो. तू टायमाला गेली नाही ना.
नाही, म्हणजे जायचं राहायचंच केलं तर म्हणलं आता झाली जत्रा ना, आता काय तेव्हा. पण ही चिवळी न दली दोघी जणी म्हणले अगं
त्यांनी लय गाय धरली होती शिंदे मामाच्या हातात, आम्ही होतो तेव्हाच म्हणायची आमच्या संग रानू थाय यायची, रानू थाय यायची.
हा. आणि कशाचं काय, काल गेलोय तर तिथं कुत्रं सुद्धा नाही. मग करमाळ्यात नशीब आम्ही जातानाच करमाळ्यातनं वडापाव खाऊन गेलो होतो.
नाही का?
आणि तिथं म्हणलं पोरींना आपल्याला उपाशीच मरावं लागत होतं. म्हणलं इथं काय खायलाच नव्हतं.
नाही, तिथं बी हॉटेल असते की जत्रा.
काहीच नाही, जत्रा तर असतेत की.
जत्रा तर असते
काल तिथं एखादी टपरी सुद्धा नव्हती की बाबा तिथं काहीतरी घ्यावं आणि खावावं म्हणून.
हाय का? नाही नाही, आता काहीच नाही. तर मी म्हणायचे होते तिथं काय तुम्ही जाडून काढाय जायचं आहे का?
पण दर्शन मस्त झालं.
तो म्हणलं असले तरी काय सांगा.
<laughs> चला तर मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात लवकरच केली. खूपच दिवस झालं ब्लॉगमधून रजा घेतली होती. आणि माझा दादू आला होता, काल गेला तो. मी संगोबाला गेली आणि तो गेला मुंबईला निघून. <laughs> म्हणजे तो निघून गेला म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलाची गाडी जाणार होती ना, मग त्याची गाडी अचानकच निघाली. मग त्यांनी मला कॉल करून सांगितलं की मम्मी मी जातोय बघ आता. नशीब, म्हणजे मी जेवण बिर्याणी बनवून गेली होती त्याच्यासाठी. <laughs> काल सकाळ सकाळी कोंबडा पकडलेला, बिर्याणी बनवली होती. त्याची कपडे बिपडे सगळी जमा करून धुवून टाकली होती. मला परवाच्या रात्रीच माझ्या नातवाचं आणि त्याचं बोलणं चाललं होतं की उद्या गाडी जाईल बहुतेक आणि मी निघल. मग मी ऐकलं होतं, म्हणलं मी जर गेली आणि अचानक हा गेला तर, तसं मला सकाळपासूनच वाटायचं, पण मग मी तयारीतच गेली होती.
तर गेला काल माझा दाद्या, त्याच्यासाठीच मी घरी बसली होती. तो आलाय आणि मी असं शेतात रोज कामाला जायचं मला बरंच वाटत नव्हतं. लेकरांनी घरी बसायचं ना आपण रानात जायचं. आणि त्याला शेतात नेऊन त्याला करायला तरी काय सांगावं, त्याला काय नाही जमत शेतातलं काम. आणि वाडं बिडं का विकत घेतलेलं तिकडं ठेवलं होतं ना, त्याला खेप आणायला सांगितली ना गाडीवर, आणायचा भरपूर आणायचा दाबून. उलट त्याचे पप्पा जेवढं वाडं एका खेपत आणतात ना त्याच्यापेक्षा तो दोन खेपच वाडं एकदाच आणायचा. पण दिवसभर मम्मी अंगाला टोचतंय ग सगळीकडं, मम्मी अंगाला चावतंय ग काहीतरी, ती वाड्याची कुस चावती ना ती त्याला लक्षातच येत नसायची. मग मी त्याला सांगायची की आंघोळ करून घे, आंघोळीच्या आधी जाऊन वाडं घेऊन येत जा म्हणायची मी त्याला, आणि आंघोळ करून घे नंतर. तसं माझ्या पोरांना तिघांना पण आहे ना खरंच काही शेतातली कामं जमत नाहीत, पण करायला मागं सरत नाहीत, पण जमत नाहीत त्यांना. प्रयत्न तर करतात, माझ्यासारखीच आहेत तिघं पण. <laughs> नाही म्हणायचं नाही, प्रत्येक कामात उतरायचं, जमेलच की हळूहळू. ही जी बसली ना हिला अंडी पाहिजेत, बघायचं का? मी आता घरात आली होती मोबाईल ठेवायला, दुसरी कोंबडी इथं अंड घालून गेली वाटतं. का ग चावती वे मशे मुंडकेने खाली अंड घेते. हे अंड फोडायला बसली, दिसलं का नाही तुम्हाला अंड? हे बघा अंड फोडून टाकेल हे. आज तिला पण अंडी देते जमा करून. सध्याला तरी दोनच अंडी आहेत माझ्याकडं, जे येतोय माग पाठीमागचा. सध्याला तरी दोनच अंडी आहेत. बघते कुणाकडे उसनी भेटतायत का आणि आज काही कोंबड्या घालतायत का माझ्याकडं. <clears throat> काही दोन तीन दोन तीन अंडी निघतायत, जास्त अंडी निघत नाहीत. कोंबड्या खूप कमी केल्यात आता, कोंबड्याच नाहीत. <clears throat> आता ही पिल्लं वाढतील तेव्हाच कोंबड्या. तर आज पण हिला पण बसवून टाकते, म्हणजे दोन कोंबड्यांची पिल्लं, तिची 12 निघली आहेत ना, आणि हिची काय निघतील 10-12 काय निघतील. ती 10-12, तिची 10-12, हिची 20-22 पिल्लं, 20-25 होतील. त्यातनं जगतात किती, 10 नाही तर 12. त्याला कंटिन्यू असं राखण बसायला होत नाही. राखण बसायचं म्हणलं की आपल्या शेतातल्या कामांचा घोटाळा होतो. आणि जाळी बिळी करायला इथं <clears throat> जागा नाही. ही जी इथं जी शेड आहे ना यालाच म्हटलं होतं जाळी करावी, म्हणजे आतमध्ये पिल्लं राहतील मोकळी. पण तिथं पावसाळ्यात परत प्रॉब्लेम येतो, तिथं गुरं असतात आतमध्ये. आणि इकडं दुसरी जाळी करावी इथं ह्या बाजूला, तर इकडे ना भीती असते ना असल्या पवळीच्या घडग्यांमध्ये विचूकाटा म्हणजे साप बीप काय असं जाऊन बसायची. कोंबडीच्या ह्याच्या कोंबडीच्या वासाने, अंड्याच्या वासाने ना साप वगैरे येतात. आणि समोर इकडं कुठं जाळी करता, एवढ्या पटांगणामध्ये जाळ्या कुठं करायच्या. <clears throat> ती सामायिक पण क्षेत्र आहे, ते आपलं स्वतःचं नाही ना की तिथं जाळी ठोकावी मी. पण बघूया तात्पुरती जुगाड करून एखादं छोटंसं तिथं गेलं ना जाळी बिळी तरी जमायसारखं आहे त्या बाजूला. तर काहीतरी करेल मी यावर्षी तिथं थोडी छोटीशी का होईना एखादी जाळी, काही जरी वाटण्या झाल्या तरी पण ती जाळी काढून घेता येईल आपल्या आपल्याला. मेढी ठोकून अशी जाळी करते तात्पुरती येडी वाकडी तिथं, म्हणजे पिल्लांचं नुकसान होणार नाही माझ्यासारखं सारखं. हिने ना ह्या पिलाच्या कोंबडीनी माझ्या कॅटू आणि स्नोवीला तिकडं हाकलून लावले. <laughs> दोघं जण ते बघा तिकडं रमकड जाऊन बसलेत.
ही पिलांची आई. मला वाटतच होतं की ही जी दोस्ती होणार नाही या दोघांबरोबर. ती दोघं पळाले तिकडे लांब, ताणून लावती त्यांना. तिला आता कोंडावीच लागणार आहे, नाही तर त्या दोघांना लांब जाऊन बसायला लागेल. ही काय इकडे थांबून देणार नाही सावलीला. आता हिला टाकते जाळीत. इकडे बाजरी खायला टाकली, बाजरी सोडली इथं खायला टाकलेली इथं, हे बघा. आणि तिकडे गेली पिलांना घेऊन सश्यांच्या मागं पळायला. ते बिचारे कसे जाऊन बसलेत लांब. तर मंडळी, सकाळी अण्णा कुठं गेलेत काय माहिती, बाळू बरोबर म्हणजे माझ्या चुलत दिराबरोबर कुठं गेले काय माहिती बाहेर. आणि अण्णांचा होता उपवास, साबुदाणे भिजत घातले होते खिचडी बनवायला. तर ते सकाळी लवकरच गेले 9 वाजताच. तेव्हा काय खिचडी झाली नव्हती, तेव्हा मी नुकतेच भिजत घातलेले होते साबुदाणे. नंतर चौधरी साहेब बोलले की इथं कुठेतरी ज्वारी काढतायत जवळच कुणाच्या तरी शेतात. मग म्हणलं खिचडी बनवून देते आता. चौधरी साहेबांना बोलवले फोन करून, घेऊन जातील खिचडी खायला. तर चला ही खिचडी डब्यामध्ये भरून घेते आता आधी पहिली.